श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
आपणास हे माहीत आहे का? गृहकलह व अशांती नष्ट होऊन सौख्य व आनंद प्रस्थापित होण्यासाठी काय करावे ते तर भक्तांनो आज ते आपण जाणून घेऊया. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे KALASH DURVA या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. एक. ज्या घरातील माणसे नववधूच्या माहेरकडून वस्तूंची अपेक्षा करतात व माहेरच्या लोकांची अवहेलना करतात तेथील गृहस्वास्थ्य नष्ट होते. दोन. ज्या घरातील माणसे आपापसातील मतभेदांची चर्चा परक्या व्यक्तीशी करतात तेथे कधीही सुखसमाधान लाभत नाही. तीन. ज्या घरात असमान वागणूक दिली जाते व भेदभाव केला जातो तेथे एकात्मता नसल्यामुळे गृहसौख्य नष्ट होते. चार. ज्या घरात कापूर, विशेषतः नारळावर, सुवासिक अगरबत्ती, चंदनधूप या वस्तू अधिक प्रमाणात उपयोगात आणल्या जातात त्या घरातील कलह, अशांती, असमाधान दूर पळतात. पाच. जेथे अतिथीच्या पाहुणचारात भेदभाव केला जातो, उदा हा माझा नातलग, हा तुझा नातलग इत्यादी, तेथे विचारांचा सुसंवाद न राखला गेल्यामुळे मतभेदातून कलहाची कारंजी उडत राहतात. सहा. ज्या घरात भोजन अथवा फलाहाराची पात्रे भरून मांडून झाल्यावर बऱ्याच वेळाने लोक आसनस्थ होतात व भोजन फलाहार झाल्यावरही रिकामी पात्रे तशीच होऊन राहतात तेथे हमखास अशांती असते. सात. ज्या घरातील माणसे आपल्या वैयक्तिक कामाची जबाबदारी दुसऱ्यावर टाकतात तेथे सदैव चिडचिड, मतभेद यांचे वातावरण असते. म्हणून स्वतःचे खरकटे स्वतः उचलून ठेवून स्वच्छता करणे, स्वतःचे कपडे, निदान अंतर्वस्त्रे स्वतः धुणे इत्यादी कार्य तरी दुसऱ्याकडून करवून घेऊ नयेत. आठ. ज्या घरात एकत्र कुटुंब असते तेथे खाण्याचे पदार्थ, वस्त्रप्रावरणे, खेळणी इत्यादी वस्तू खरेदी करताना दुजाभाव बाळगला गेला तर त्या घराचा भेद होण्यास, गृह स्वास्थ्य व शांती बिघडण्यास वेळ लागत नाही. नऊ. जेथे एकमेकांच्या आवडीनिवडीचा वा पसंतीचा यत्किंचितही विचार न करता स्वतःच्या आवडीनिवडी व पसंती दुसऱ्यावर लादली जाते तेथील वातावरण अशांत असते. दहा. ज्या कुटुंबातील व्यक्ती एकमेकांच्या मित्रमैत्रिणींचा आदर राखत नाहीत तेथे मतभेदांचा धूप दरवळत राहतो. दिलेली माहिती धार्मिक व वास्तुशास्त्र पुराण धर्माच्या मान्यतेच्या आधारावर दिलेली आहे. यामागे कोणतीही अंधश्रद्धा पसरवण्याचा किंवा त्यास वाढ देण्याचा उद्देश नाही. त्यामुळे कोणत्याही व्यक्तीने तसा गैरसमज करून घेऊ नये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.